श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन <clears throat> भाग 35 आणि 36. श्री निसर्गदत्त महाराजांची शिकवण एका शब्दात, एका वाक्यात सांगायची झाल्यास अशी सांगता येईल की तुम्ही काय नसायला हवे व काय असायला हवे एवढेच श्री निसर्गदत्त महाराज सांगतात. म्हणून कालधर्माप्रमाणे प्राणाने काया सोडण्यापूर्वीच अशा गुरुवचनानुसार विवेक करा. कळते त्याप्रमाणे मी नसून कळणे हे ज्यामुळे शक्य होते ते कळते पण मी आहे. जाणीवेने काय जाणले ते मी नसून मी त्याच्या अगोदरचा आहे. जे जाणवते ते आपण नव्हे. जो स्वतः काळात आहे त्याला काळाचा विवेक करता येत नाही. देहबुद्धीने तुम्हाला काळाच्या जोखडात पुरेपूर अडकवले आहे. खरोखरची शांती मिळवायची असेल तर ज्ञानाचा अभिमान मुळीच नको, पण हा अभिमान सूक्ष्मपणे येतोच येतो. आपण आपल्या मूळच्या योग्यतेला आलो किंवा आपली मूळची योग्यता आपल्याला कळली की उन्मन दशा प्राप्त होऊन सुखदुःखातीत आनंदाला मग पारावार राहत नाही. मग आपले वखवखलेले मन म्हणजे जणू आपण एखाद्या जळत्या निखाऱ्यांवर बादलीभर पाणी टाकल्याप्रमाणे शांत होतो. मग हे पाहिजे ते पाहिजे करणारे आपण एकेकाळी वखवखलेले होतो याची साधी आठवण पण राहत नाही. म्हणून वावरताना गुरुनिष्ठेचे भान ठेवा. योग्य मार्गदर्शन मिळूनही तुम्ही त्याप्रमाणे वागले नाही तर तुम्हाला काय म्हणावे? जे आपोआपचेच आहे अशा तुम्ही तुम्हीच असल्याच्या ठिकाणी प्रपंचाचा साधा प्र असा उच्चार पण नाही.
तुम्ही तुम्हीच असल्याचे ज्ञान व या तुम्ही असल्याच्या ज्ञानालाच स्वरूप ज्ञान म्हणतात. आपण आपण म्हणून जे आहो ते ज्ञान अंगचेच असे भक्तिरूप आहे, प्रेमरूप आहे. कारण आपण नसावे असे कुणालाच कधी वाटत नाही. असणेपणावरच सर्वांचे प्रेम आहे, भक्ती आहे. ईश्वर असल्याची बातमी आली तर समजा तुम्हाला तुम्हीच असल्याची बातमी आली आहे. तुम्ही स्वतः स्वतःला आतून करंटे, <clears throat> दुर्बल, मला हे जमणार नाही, मला हे समजणार नाही असे समजून जुन्या खोड्या कल्पना घट्ट धरून ठेवल्या आहेत. पण गुरुवचनाच्या चिंतनाने त्या सर्व खोड्या कल्पना घालवून लावा व तुमचे यथोचित आणि वाजवी स्वरूप ओळखा. इथे ओळखणारा व ज्याला ओळखल्या गेले ते एकच आहे. द्वैत हे इथे नावालाही नाही. ज्या वातावरणात आपण राहतो, ज्या विशिष्ट अशा जनसमूहात आपण राहतो, तो आपण निवडलेला नसतो, तो काळ पण आपण निवडलेला नाही. तेथे जे बालपणापासून आपल्यावर संस्कार होतात, ज्याला आपण परंपरा, रूढी, विश्वास, प्रतिमा, प्रतिके पाळणे वगैरे म्हणतो, त्या व्यतिरिक्त आपण काहीच नाही. आपण तेच आहोत. कारण आपण दुसरे काही असूच शकत नाही, कारण त्याला आपण काही वावच दिला नाही. समजा दुसरा काही वाव आहे म्हणाल तर पुन्हा तेच आपण असू, असे हे दुष्टचक्र आहे. संस्कारापैकी काही भागाला मन म्हणतात व ते मन उरलेल्या इतर संस्कारांना जतन करण्याची, ती पाळण्याची जबाबदारी स्वतःवर घेते व नीट जपणूक होत नसेल तर दोघात मात्र संघर्ष पेटतो. मन म्हणजे तुम्ही, तुम्ही म्हणजेच विचार, तुम्ही म्हणजे संस्कार. इथे विभाजन अजिबात नाही. चांगले मन होण्यासाठी सर्व संस्कार चांगले वाईट हे लादल्या गेलेले आहेत व तेच अज्ञानामुळे मीच आहो असा नवीन शोध लागला आहे. मला माझे हे पटले, मला पटो की न पटो हे असेच आहे, हेच पटले आहे म्हणजे असा बोध झाला. हा बोध माझा नाही, हा बोध फक्त बोध आहे. 2 + 2 पूर्वीपासूनच सिद्ध आहेत, सिद्ध करायचा प्रश्नच नाही. चांगले मन म्हणजेच चांगले संस्कार, दोन्ही एकच. म्हणून संत संगतीचा महिमा गायला आहे आणि तो अगाध आहे.
भाग 36. सुखदुःखे, हर्षविषाद, ताणतणाव हा आपला स्वभाव नाही. आपण स्वतःवर त्यांना लादून घेतले आहे, ते खरे मानले आहे. ती तेवढ्यापुरती खरेही असतात हे कळले पाहिजे. काळ बदलल्यावर ती खोटी पण होतात, त्याची जागा दुसरी काही घेतात. पण गुरुवाक्यानुसार आपण आहोत हे एकदा का लक्षात आले की आपल्यावर कोणाचीच काही मात्रा चालत नाही. आपण आपल्या असण्याला जसे जसे देहरहित पाहू तसे तसे आतील चैतन्य आपली योग्यता तुम्हाला देत राहतील. अशी चितकळा जाणणे हीच शांती. काही कळण्यापूर्वी आपण आहो ही ती चितकळा. तेच असा, तेवढेच घेऊन तेच आपण असा, हीच गुरुआज्ञा प्रमाण माना. यालाच काही सार्वजनिक नावे आहेत. उदाहरणार्थ ब्रह्म, ईश्वर, चैतन्य, संवित वगैरे वगैरे. हे सर्वे जाणू न जाता जाणवते आहे. यासाठी देहातीत असणे म्हणजे देहस्मृती व त्यात वाहणारे मन याकडे संपूर्ण दुर्लक्ष करणेच योग्य आहे. चैतन्याच्या गुणधर्माला पारावार नाही. ते चैतन्य कुणाचेही भाग्य केव्हाही उजळून टाकू शकते. कुणाला लाख प्रयत्न करूनही जे मिळत नाही ते कुणाकोणाला अगदी आपोआप मिळते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, दत्तात्रय हे पूर्ण ब्रह्म. त्यांना गुरुची आवश्यकता होती काय? नाही. तरी पण त्यांनी केवळ अहंकारी ज्ञानाचे निरसन करण्याकरता 24 गुरु केले. यात काही सजीव आहेत, काही निर्जीव पण आहेत. आमच्या वाणीचे हे असे वेचे, ज्याला बोचले तो आपोआपच सिद्ध पुरुष होईल. आपला जन्म झाला या बातमीतच जीव जगताचा पण जन्म झालेला आहे. अखंड ब्रह्मांडाची जन्मभूमी हे आपले स्वपण आहे, जाणीव कळा आहे. सद्गुरूंनी ऐकवलेले जे सत्य आहे त्याचाच पुरावा आपण स्वतःच व्हायला हवे. सद्गुरूच्या वचनाचा मी पुरावा व माझ्या निश्चयाचा पुरावा सद्गुरू असे झाले पाहिजे. ऐकलेले सद्गुरू वचनच ध्यानात ठेवणे हेच ध्यान. यातूनच मग हळूहळू जी योग्यता पाहिजे ती निश्चित येईल. या ज्ञानाची योग्यता हेच की हे कणभर असूनही.
एवढे अवाढव्य जग निर्माण करते. असे जे आयते आहे त्याला शोधण्याचे मुळीच काम नाही, त्यालाच आपण शोधायला जातो. असा देहबुद्धीचा चिखल त्यात मिसळू देऊ नका. जोपर्यंत आपण आपल्या असणेपणाला परमेश्वरा इतके महत्त्व देत नाही तोपर्यंत या बाबतीत आपल्याला काहीच करता येणार नाही. हे ज्ञान नसताना प्रत्यक्ष विष्णू, कृष्ण, राम ही मी कृष्ण, मी विष्णू, मी राम असे म्हणूच शकत नाही. माया, अविद्या, भ्रम घालवायचा असेल तर तुम्ही असल्याचे एक कणभर ज्ञान अखिल ब्रह्मांडाच्या किमतीचे आहे, यावर सतत लक्ष ठेवा.